मुंबई विल्सन जिमखाना वाद पुन्हा पेटला आहे. गिरगावातील शेकडो मराठींना सराव, खेळ आणि सांस्कृतिक उपक्रमांसाठी वापरली जाणारी जागा आता कथितपणे एका जैन संस्थेला देण्याचा प्रस्ताव, यावर आम्ही गिरगावकर या संस्थेचा संताप अनावर झाला असून जिल्हाधिकाऱ्यांना थेट पत्र पाठवून आंदोलनाची चेतावणी देण्यात आली आहे. तर नेमकं आहे तरी काय हा वाद आणि मुंबईत पुन्हा एकदा मराठी विरुद्ध जैन असा संघर्ष उभा राहणार का? पाहूया या सविस्तर रिपोर्टमध्ये. नमस्कार, मी उज्ज्वला बैसाने तुमचं स्वागत करते न्यूज 24 महाराष्ट्र लाईव्हमध्ये. मुंबई विल्सन जिमखाना गिरगावातील ऐतिहासिक 1 लाख चौरस फुटांचा भूखंड अनेक वर्षापासून विल्सन कॉलेजच्या ताब्यात असलेला हा जिमखाना 2023 मध्ये करार संपुष्टात आला. आता राज्य सरकारने ही जागा जैन संस्थेला देण्याचा निर्णय घेतल्याची माहिती बाहेर येताच स्थानिकांमध्ये संताप उसळला आहे. आम्ही गिरगावकर संस्थेने जिल्हाधिकाऱ्यांना पत्र लिहत सरळ इशारा दिला, हा भूखंड परप्रांतीयांच्या घशात घालू नका. त्यांची स्पष्ट मागणी, ही जागा मुंबईकरांसाठी असावी. मुलांसाठी कबड्डी, खो खो, मलखांब यांसारखे खेळ मोफत शिकवण्यासाठी वापरली जावी आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ही जागा मराठी संस्थेलाच द्यावी. या पत्रात संस्थेने सरकारच्या निर्णयावर आक्षेप घेत म्हटलं आहे, मुंबईत ज्या मोजक्या उतरलेल्या मैदानांमध्ये लोकांना श्वास घेता येतो त्यात विल्सन जिमखाना एक महत्त्वाची जागा आहे. ती खाजगी ट्रस्ट किंवा परप्रांतीय संस्थेला देणं अन्यायकारक आहे. गिरगावकर टीमनं जिल्हाधिकाऱ्यांकडे अधिकृत निवेदनही जमा केलं असून त्यात हेही स्पष्ट केलंय की समाधानकारक तोडगा न निघाल्यास आम्ही मोठं आंदोलन उभारू. मुंबईत आधीच IITचे नाव मुंबई न करण्यावरून वाद रंगलेला असताना आता या जिमखान्याच्या भूखंडावरून मराठी विरुद्ध जैन संघर्ष उभा राहण्याची शक्यता वाढली आहे. राजकीय वर्तुळातही या निर्णयावर चर्चा वाढलेली दिसत आहे. स्थानिकांच्या मते मुंबईत मोकळ्या जागा नावालाच आहेत, पण त्या जागांचा वापर गैरवापर राजकीय समीकरणांसाठी होताना दिसतोय. गिरगावातील नागरिकांची एकच मागणी, हा जिमखाना पुन्हा मराठी खेळाडूंच्या, विद्यार्थ्यांच्या आणि स्थानिकांच्या उपयोगासाठी खुला व्हावा. कारण मुंबईच्या गर्दीत अशा जागा जपणं म्हणजे शहराचं भविष्य जपणं आहे. विल्सन जिमखाना जैन संस्थेकडे जाणार की मराठी संस्थेकडे? स्थानिकांची मागणी मान्य होणार की सरकारचा निर्णय हा कायम ठेवणार, हे पाहणं आता अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. तुमचं या व्हिडिओबद्दल मत काय आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि आजच आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.